सकाळी सकाळी रेडी झालो आहे ऑफिसला जायला. आज जरा प्लॅनिंगमध्ये थोडा रोजच्या रुटीनपेक्षा वेगळा आहे चेंज. जसं की ते पनवेलला जाणार आहेत, तर कावेरीचं बँकेमध्ये डॉक्युमेंटेशनचं असं काहीतरी काम आहे, त्यामुळे ओवीच्या शाळेला घेतली आपण आज दांडी, सुट्टी घेतली आहे, त्यामुळे ओवी पण खुश आहे. तसं काय नॉर्मली खुश नाही होत ती, तिला पण जायचं असतं शाळेत, पण आज एक दिवस जरा तिला आराम. आणि सगळं रेडी झालं, आता कावेरी आणि त्यांची तयारी चालू आहे. हे बघा, इथेही ब्रश करते.
आंघोळ करायची तयारी.
तर चला आता आपण ऑफिसला निघूया, थोडा नाश्ता वगैरे करून आणि मग भेटूया ऑफिसला. आज काही टिफिन नाही नेणार आहे, आज बाहेरच खाणार ऑफिसच्या कॅफेटेरियामध्ये. तर आज तुम्हाला ते पण दाखवतो आपला buffet system. So guys, it's lunch time now आणि आपला बुफे सुरू झालेला आहे. व्हेज नॉन व्हेज दोन्ही प्रकारचे आयटम्स असतात आणि कोल्ड्रिंक असते, दाल राईस, चपाती, then सगळंच असतं, बऱ्यापैकी आयटम्स असतात आणि मजा येते. आज मी घेतलेला आहे, ही बघा ही माझी प्लेट, गुलाबजामुन, त्यानंतर हे सॅलड आहे, दही पकोडा, दालची एक सब्जी आहे, ढोकला आहे, चपाती आहे आणि कोल्ड्रिंक आपलं आणि सूप आहे पंपकिनचं आणि ही भाजी कसली तरी. आणि एवढं सगळं फक्त फिफ्टी सिक्स रुपीजमध्ये. आणि हे आमची टीम मेंबर्स आम्ही बसलोय जेवायला. आप भी आओगे मेरे ब्लॉग में, तू बघतो ना? चला आज डायरेक्टली आपण भेटतोय, पोहोचलो आता घरी. आणि बघा सोबत कोण दिसतंय या वेळेला. तर आता रात्रीचे साडेदहा वाजलेत आणि कावेरी आणि ते घनसोली स्टेशनला आले होते पनवेलवरून, जे सकाळी काम होतं तुम्हाला सांगितलं होतं. तर आता आलोय, चला घरात जेवण वगैरे घेऊया. आज लेट झालं जरा घरी यायला. हे बघा इथे मेहंदी काढण्याचं काम चालू आहे. ओवी बघू कशी काढली, चांगली जमते रे ओवीला. कुठून बघितली डिझाईन?
स्वतःहून आठवली.
स्वतःहून आठवली. मस्त मेहंदी काढली आहे खरंच, म्हणजे एवढी भारी डिझाईन कशी काय जमली काय माहिती. इथे मस्त एक बॉर्डर काढली आहे, इथे फूल काढलंय, बोटं रंगवली आहेत. घरी आलो आणि आमचं पार्सल आलेलं होतं. ॲक्च्युली दुपारीच पार्सलवाल्याने फोन केला होता, मीशोवरून आम्ही काहीतरी मागवलं आहे. तर घरी नव्हतो नेमके, हे पण बाहेर गेलेले होते आणि पार्सल त्याला म्हणलं शिवराजच्या इथे ठेव. तर बघा काय मागवलं आम्ही. बघा नॉर्मली आपण इथे मंदिरामध्ये आपण अगरबत्ती वगैरे लावतो ना, धूप वगैरे लावतो, तर कधी कधी गरम पडतं तर हे पॉलिशिंग वगैरेला म्हणजे लाकडाला ते जळाल्यासारखं होतं. तर त्याच्यामुळे आम्ही हे आयटम्स मागवलेत. हे बघा अगरबत्ती लावायचं कंपास टाईप असतं हे. हे बघा हे असं असतं कंपोस्ट टाईप, याच्यामध्ये इथे अगरबत्ती लावायची आणि याच्यामध्ये हे पडणार. हे तर ऑलरेडी माहितीच असेल तुम्हाला आणि आम्ही बघितलं सुद्धा होतं इथे याच्या आधी. तर याची फिनिशिंग वगैरे मस्त आहे, स्मूथ. आणि मी याची किंमत सांगतो तुम्हाला कितीला मागवलं आहे. आणि प्लस हे बघा हे सिम्पल पट्टीसारखं, हे पण एकदम छान वाटतंय. म्हणजे इथे आडवी लावायची वरच्यावर तात्पुरती लगेच. आणि हे बघा धुपासाठी धुपाचं भांडं, हे पण एवढं मोठं आहे. फोटोमध्ये छोटं वाटतं ना कावेरी, एवढं मोठं आहे. आणि हे सगळं मागवलं. ॲक्च्युली याची किंमत होती, ही जी अगरबत्तीची कंपास आहे ना, याची किंमतच काहीतरी एकशे पन्नास की एकशे साठ अशी काहीतरी होती. तर त्याच्यामध्ये ॲड ऑन शंभर रुपये की एकशे दहा एकशे वीस असे म्हणजे कमीच दाखवते मीशोवर. तर हे ओव्हरऑल सगळे आयटम्स दोनशे दहा की दोनशे वीस असे काहीतरी मागवले. तर खूपच जास्त चांगलं आहे प्राईज वाईज आणि फिनिशिंग पण चांगली आहे. बघा ना, एवढं मोठं आयटम येणार नाही दुकानात. आम्ही विचारलेलं तर तेच एकशे ऐंशीला सांगितलेलं. तर चांगलं आहे असं काही प्रोडक्ट्स मागवले. मला अगरबत्त्या वगैरे पण असं घ्यायला आवडतात, म्हणजे चांगल्या सुगंधाच्या. मी एकदा मध्ये एकदा पुण्याला अगरबत्ती ती मला मिळाली होती, ती दीड तास चालायची एक उदबत्ती, दीड तास, आणि तिचा सुगंध पण असा एकदम मस्त होता, प्लेझेंट. तर छान वाटतं असं देवाचं एक साहित्य. मला त्या देवाचं साहित्य एक घेण्यामध्ये आणि एक झाडं वगैरे आणण्यामध्ये जाम इंटरेस्ट आहे आपल्याला. चला जेवण घेऊया. हे बघा पावभाजी आपली रेडी आहे, गरम केलेली आहे कावेरीने. चला मित्रांनो जेवण घेतो आता. आणि ॲक्च्युली आज सांगण्याची गोष्ट म्हणजे ना, मला आहे ना आज येताना आहे ना एक असा एक नर्वसनेस नाही म्हणता येणार, पण एक असं राहिल्या राहिल्यासारखं एक म्हणतो ना, चुकल्या चुकल्यासारखं असं वाटत होतं ऑफिसमधून निघताना. कशामुळे माहिती आहे? आता बघा मी हे जे तुम्हाला सांगतोय ना, मला आहे ना डेव्हलपमेंटचं म्हणजे एक एक आहे ना इश्यू आलेला, म्हणजे काल जे प्रोडक्शनवर डिप्लॉयमेंट झाली होती ना आमची, त्याच्यामध्ये म्हणजे असं आपण समजूया की जगातले काही आपल्यासारखी माणसं आहे ना ते ॲप्लिकेशन वापरत होते आणि आता ते वापरतायत म्हटल्यावर त्याचं फिक्स करणे, ती गोष्ट रिपेअर करणे हे खूप गरजेचं होतं, अर्जन्सी होती त्याच्यामागे. तर तो इश्यू आहे ना आता मी आहे ना फाइंड आउटच करू शकलो नाही, तर त्याच्यामुळे मला चुकल्या चुकल्यासारखं वाटतंय. आणि त्याच्यात माझी काय चूक आहे किंवा एक्सपर्टीज कमी पडते असं देखील काही नाही, कारण लोकलला नीट चालतंय, म्हणजे जेव्हा आपण डेव्हलप करत होतो तिथे नीट चालतंय, यू ए टीला नीट चालतंय, म्हणजे शोधूच शकत नाही आता, असं झालंय ते. तर ते कसं तरी एक वाटत होतं. तर ही पण असे एक डेव्हलपरची लाईफ की कधी कोणता प्रॉब्लेम काय किती वेळ अडकवून धरेल हे सांगता येत नाही. आता मला कोणी टार्गेट वाईज विचारणार देखील नाही आहे, त्याचं टार्गेटच आहे ते कंप्लीट करण्याचं, पण ॲजचं असं विचारणं नाही आहे, म्हणजे त्यांचं असं काही बर्डन नाही आहे, पण स्वतःचं स्वतःला हे वाटतंय. तर असं देखील एक चॅलेंजेस येतात डेव्हलपरच्या लाईफमध्ये. म्हणजे सॉफ्टवेअर डेव्हलपमेंटच्या याच्यामध्ये आहे, आपण म्हणतो की ऑफिस हे ते व्हाईट कलर जॉब, पण कधी कधी एवढा लोड देखील असतो की क्विकली ते आपल्याला सॉल्व्ह करायचं असतं. तर चला अशाच अनेक गप्पा मारत राहूया पुढच्या येणाऱ्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बघत राहा आणि लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. तोपर्यंत भेटूया आणि चलो bye bye, okay, tata, bye bye.
नवीन ब्लॉगमध्ये.